गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पशुधन पर्यवेक्षक या पदांचा तांत्रिक विषयासहित संपूर्ण अभ्यासक्रम. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा जो अभ्यासक्रम आलेला आहे तो ऑथेंटिक आहे आणि सर्वांना एक गुड न्यूज माहिती झालेली की 266 पदांची पशुसंवर्धन भरती येणार आहे 2026 मध्ये. त्या जागा सुद्धा मंजूर झालेल्या आहेत आणि ही परीक्षा MPSC मार्फत सुद्धा घेतली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता OOAcademy मध्ये पशुसंवर्धन बॅच 2025-26 करिता पशुधन पर्यवेक्षक, पशुधन चिकित्सक आणि इतर कर्मचारी करिता ऑनलाईन बॅच आहे, तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा आपण तुम्हाला देणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता 8329588625 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला या नंबरवरती कॉल केल्यानंतर दिली जाणार आहे. तर या बॅचची जी फी सांगितलेली आहे 2000 रुपयामध्ये 1 इयर तुम्हाला व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर पशुधन पर्यवेक्षक या पदांचा आपण इन डिटेल सिलेबस बघणार आहोत. सुरुवातीला नॉन टेक्निकल मध्ये काय असणार आहे तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, हे नॉन टेक्निकलचं हे सर्वांनाच माहिती आहे. आता मेन सिलेबस आपला पार्ट असायला पाहिजे जो आहे तो टेक्निकलचा. यामध्ये फर्स्ट पॉईंट काय दिलेला आहे, पशुसंवर्धन इतिहास, धोरणे आणि संधी. पशुसंवर्धनाबद्दल आपल्याला पार्श्वभूमी माहिती असणं गरजेचं आहे. त्याचं सर्वात जास्त म्हणजे उत्पत्ती स्थान कुठं आहे, मग आता त्यांची संख्या, जसे आपली मनुष्यांची जनगणना केली जाते तसं पशु गणना केली जाते, मग ते कुठं आहेत, कोणत्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त, कोणत्या देशामध्ये आहे, त्याचा आपल्याला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहायचे आहे. त्या संदर्भात राबवण्यात आलेल्या पॉलिसी किंवा त्या संदर्भात असलेल्या आपल्याला संधी. त्यानंतर आहे सेकंड पॉईंट दिलेला आहे पशुसंवर्धन इतिहास, तर पुढचाच आहे इतिहास, वर्तमान स्थिती आणि संधी. सद्यस्थितीमध्ये नेमकी त्यांच्या संदर्भात आपल्याला स्थिती माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर पशुपालनासाठी प्रभावी व्यापक काम, शाश्वत पशुपालनामध्ये प्रतिबंधात्मक उपाय कोणते केले जातात. त्यानंतर सर्वांगीण पालनासाठी सुधारित व्यवस्थापन पद्धती. नेक्स्ट पॉइंट आहे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, संगणक तंत्रज्ञानाचा वापर यामध्ये का कसा केला जातो. ओके, फॅट कसं चेक केलं जातं, दुधाची क्वालिटी कशी चेक केली जाते, अडल्ट्रेशन आहे का, ते संदर्भात हे कम्प्युटरचा म्हणजे तंत्रज्ञानाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर प्रारंभिक प्राणी पालन, अर्थशास्त्र आणि विपणन, म्हणजे यापासून आपल्याला नेमकं सोर्सेस कोणते आहेत, इकॉनॉमिकल सोर्सेस, आणि त्याकरिता मार्केटिंग, विपणन म्हणजे मार्केटिंगची व्यवस्था कोणत्या ठिकाणी आहे ते सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे सेकंड जो मेन टॉपिक आहे प्राणी जाती, प्रजाती आणि पालन प्रकार. आता प्राण्यांच्या जाती, यामध्ये गायीच्या जाती असतील, मग देशी जाती असतील, विदेशी जाती असतील, संकरित जाती आहेत, त्याप्रमाणे म्हशीच्या असतील, त्यानंतर कोंबडी असेल, शेळ्या असतील, ओके, सगळ्यांच्या जेवढे काही प्राणी आहेत त्यांच्या आपल्याला जाती आणि प्रजाती बघायच्या आहेत. त्यामध्ये शेळी, मेंढी आणि कोंबड्या, डुक्कर पालन याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर कुक्कुटपालन, कुक्कुटपालनामध्ये पण वेगळ्या प्रकारच्या म्हणजे मांस उत्पादन करणारे आहेत किंवा जास्त अंडी देणारे आहेत त्याला काय म्हटलं जातं. कडकनाथ कोंबडीपासून म्हणजे जे आता सध्या चर्चेत आहे तर त्यापासून आपल्याला नेमकं काय मिळतं त्याचा वापर केला जातो खाण्यामध्ये सुद्धा, त्या संदर्भात माहिती. त्यानंतर पशुपोषण, प्राथमिक पशुपोषण कसं, त्या संदर्भात घटक कोणते आहेत, कार्बोहायड्रेट, लिपिड, प्रोटीन, कोणत्या कोणत्या घटकाचा त्यामध्ये समावेश होतो ते आपण पाहणार आहोत. प्राण्यांचं खाद्य, आता चारा, चाऱ्यांचे प्रकार, ओके, आता आपण जे देतोय ते सोडून वेगळ्या प्रकारचे कोणते आहे, जे महागडे चारे आहे जे बाहेरच्या देशामध्ये यूज केले जातात, त्यापासून आपल्याला कसा पशूंना लाभ मिळतो, त्यांचं उत्पादन कसं वाढतं, त्या संदर्भात चारा उत्पादन कसं केलं जातं. त्यानंतर प्रारंभिक चारा व्यवस्थापन आणि गवतभूमी व्यवस्थापनासंदर्भात माहिती, म्हणजे आपल्या क्षेत्रापैकी काही क्षेत्र जमिनीचं हे चारा उत्पादनासाठी राखीव ठेवणं गरजेचं आहे. आरोग्य व्यवस्थापन आणि प्रथम उपचार, आता एखाद्या हे लसीकरण असेल यामध्ये प्राण्यांचे आरोग्य, प्रथम उपचार, त्यानंतर आजारी जनावरांची कशी काळजी घ्यायची आहे, निरोगी आणि आजारी जनावरांची लक्षणे कशी ओळखली जातात, लसीकरण वेळेवरती करणं गरजेचं आहे. त्यानंतर जंतनाशक आणि लसीकरण पुढचा पॉईंट दिलेला आहे. प्राण्यामध्ये लसीकरण करणे गरजेचं आहे. त्यानंतर निर्जंतुकीकरण पद्धती, म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कोणत्याही मायक्रो ऑर्गॅनिझम त्याला म्हणजे त्यांचं जो सॅनिटेशन आहे ते योग्य प्रकारे राखणं गरजेचं आहे. पुढचा पॉईंट सॅनिटेशनच दिलेला आहे, आपण जे सांगितलं त्यांचा जो कोठा आहे त्यामध्ये स्वच्छता पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे इंट्रोडक्टरी ॲनिमल हेल्थ केअर, प्रास्ताविक पशु आरोग्य सेवा, तोच पॉईंट परत रिपीट केलेला आहे आणि परत तोच सांगितलेला आहे की 4.8 मध्ये प्रास्ताविक पशुवैद्यकीय सार्वजनिक आरोग्य, यामध्ये प्राथमिक असेल, जसं आता मनुष्याकरिता प्राथमिक जिल्हा लेवलला आहे, तसेच यांचे सुद्धा दवाखाने असतात. त्यानंतर आहे प्रजनन आणि जनन व्यवस्थापन, यामध्ये प्राथमिक पशु प्रजनन असेल, कृत्रिम रेतन असेल, दोन देशी आणि विदेशींचं एकत्रीकरण करून संकरित आपल्याला नवीन रेतन तयार म्हणजे नवीन जात तयार करायची आहे, त्याच्या नोंदी तंत्र, त्यानंतर बैल व्यवस्थापनासंदर्भात पशुचे बंधन विच्छेदन, याला काय म्हणतात कॅस्ट्रेशन ऑफ ॲनिमल, ओके, तो पॉईंट आहे महत्त्वाचा. त्यानंतर पशुमधील कामत उत्कटता लक्षणे ओळखण्याच्या पद्धती, त्यानंतर गर्भवती आणि बाळंतपणाच्या वेळी जनावरांचे प्रतिबंधात्मक उपाययोजना काय केल्या जातात किंवा त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं. त्यानंतर आहे प्रास्ताविक पशु प्रजनन, हे सुद्धा पॉईंट आहे 5.6. त्यानंतर 6 नंबरचा जो मेन टॉपिक आहे दुग्ध उत्पादन आणि प्रक्रिया, म्हणजे मिल्क प्रोडक्शन अँड प्रोसेसिंग, यामध्ये दूध उत्पादन तथ्य आणि अपेक्षित वाढ. आता दुधामध्ये जी क्रांती झालेली आहे श्वेत क्रांती 1971 मध्ये, ती कुठं झालेली आहे, त्याचे जनक कोण आहेत किंवा भारत कितवा देश आहे, ओके, हे सगळं आपण पाहणार. त्यानंतर गाई म्हशीचे पालन, त्याच्या संदर्भात दूध उत्पादन, त्यानंतर दुधातील भेसळ कशी ओळखायची, सामाजिक परिणाम काय होतात, मनुष्य आरोग्यावर काय परिणाम होतात, त्या संदर्भात प्रतिबंधात्मक उपाय कोणते कायदे करण्यात आलेले आहे, ओके, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतर दुग्धजन्य पदार्थांचं उत्पादन आणि तंत्रज्ञान, यापासून वेगवेगळ्या पनीर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोडक्ट तयार केले जातात त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा या ठिकाणी केला जातो. मग आता दूध काढल्यानंतर दुधाची हँडलिंग म्हणजे दुधाची हाताळणी कशी करायची आहे, त्याची विक्री कशा प्रकारे करायची आहे, कारण ते नाशवंत आहे. आपल्याला माहिती आहे 1 ते मॅक्झिमम 2 ते 3 दिवसामध्येच तो जे प्रोडक्ट हे आहे, दूध आहे, ते खराब होऊ शकतो. मग त्यासाठी क्वालिटी कंट्रोल ऑफ मिल्क असेल ती कशी चेक करायची आहे, त्यानंतर स्वच्छ दूध उत्पादनामध्ये त्याची गुणवत्ता कशी वाढवता येईल किंवा त्या दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी नवीन दुग्ध उत्पादन मूल्यवर्धन पद्धती आहेत त्या कोणत्या आहेत. त्यानंतर दुग्ध सहकारी संस्था, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था आहेत, तशाच दुग्ध संदर्भात समजा दुधासंदर्भात सुद्धा सहकारी संस्था आहे, जसं की आपण बघतो कात्रज आहे, गोकुळ सहकारी संस्था आहे, महानंदा सहकारी संस्था आहे, त्याविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर 7.1 नंबरचा जो पॉईंट आहे पशुवैद्यकीय विज्ञान, म्हणजे यामध्ये प्राथमिक पशुवैद्यकीय सूक्ष्मजीवशास्त्राचा अभ्यास, त्यानंतर प्राथमिक पशुवैद्यकीय परजीवन व्हेटरनरी पॅरासिटॉलॉजी बोलतात, यानंतर प्राथमिक पॅथॉलॉजी, फार्माकोलॉजी आहे आणि किरकोळ पशुवैद्यकीय शस्त्रक्रिया, एखाद्या जनावराला जर काही आजार झाला असेल तर त्याच्यावरती कशा प्रकारची सर्जरी केली जाते. त्यानंतर आहे मूलभूत शास्त्रविषयक लास्ट पॉईंट आहे, यामध्ये पशुधन शरीरशास्त्राचा आपल्याला ॲनाटॉमी, ओके, पूर्ण अभ्यास यामध्ये अपेक्षित आहे. त्यानंतर आहे प्रारंभिक प्राणी शरीरक्रिया विज्ञान, त्यानंतर प्राणी व्यवस्थापनाची ओळख आणि शेतीविषयक प्रशिक्षण. ओके, शेतीविषयक प्रशिक्षण कशासाठी द्यायचं आहे की आपल्याला यामधनं लुशन असेल किंवा नेपियर असेल वेगळ्या प्रकारचा, आता आपल्याला फक्त पेंट आणि कडबा वगैरे जे ग्रामीण भागामध्ये चारे आहेत तेवढंच माहिती आहे, मका वगैरे त्यापासून, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा बाहेरच्या देशामध्ये कशा प्रकारचा चारा म्हणजे त्या गाई असेल किंवा म्हशीपासून एका दिवशी 20-20 25-25 लिटर दूध त्यांना मिळते, किंवा मांस उत्पादन असेल किंवा ओढकामासाठी दुहेरी उद्देशासाठी असेल, गाई असेल किंवा बैल यांचा दुहेरी उद्देशासाठी वापर केला जातो, मग ते कसं शक्य आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर त्या संदर्भातच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पशुसंवर्धन बॅच ही तांत्रिक विषयासहित आहे. मी सुरुवातीला नॉन टेक्निकल सांगितलं, टेक्निकलचं सुद्धा सांगितलं, याची PDF सुद्धा टेलिग्रामला शेअर केली जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला ऑफरमध्ये आहे 2000 रुपयामध्ये आणि सुरू झालेली आहे बेसिकपासून. तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून जर काही अडचण असेल तर विचारू शकता आणि जाता जाता लाईक करा. Okay, thank you.